शरदचंद्रजी पवार साहेबांचे निष्ठावंत महेबुब शेख तीन मातब्बर नेत्यांच्या विरोधात उभे असून त्यांनी आखलेला विकास तसेच आमदारांनी नेमकं कार्य काय असतं तसेच मतदारसंघात असलेल्या दहशतीविरोधात दंड थोपाटल्यानं आष्टी मतदारसंघातून उमेदवार महेबुब शेख यांच्या पाठीमागे मोठा जन आधार उभा राहिला असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्व मान्य करत मतदारसंघातील अनेक तरुण असलेल्या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला असून आज दिनांक 18 नोव्हेंबर सोमवार रोजी प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात माजी ग्रामपंचायत सदस्य तथा तरुणांमध्ये प्रसिद्ध असलेले सामाजिक कार्यकर्ते इम्रान नूर यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांच्या गजरात तसेच जेसीबीच्या साह्यानं फुलांची उधळण करत जाहीर प्रवेश केलाय. यावेळी तरुणांनी महेबुब शेख आणि इम्रान नूर यांनी खांद्यावर उचलून घेत जल्लोष केलाय. इम्रान नूर यांच्या प्रवेशानं महेबुब शेख यांच्या विजयाची घौडदौड यशस्वी पूर्ण होणार असल्याचे संकेत यावेळी दिसून येत आहेत. यावेळी इम्रान नूर यांनी सांगितलं की शरद पवार हे जाणते राजे असून सर्व धर्म समभाव मानणारे आहेत. सर्व धर्माच्या युवकांना संधी दिली आहे. त्यांच्या नेतृत्वावर संपूर्ण महाराष्ट्रात विश्वास असलेले मी या पक्षात प्रवेश केला असून उमेदवार महेबुब शेख यांना पाटोदा शहरात भरघोस मतांनी लीड देणार आहे. तर महेबुब शेख यांनी आश्वासित केलंय की इम्रान नूर यांचा पक्षात सन्मान केला जाईल. यावेळी तालुकाध्यक्ष शिवभूषण जाधव, कार्याध्यक्ष गणेश कवडे, इम्रान नूर मित्रमंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पवार पक्षात प्रवेश केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि इम्रान भाई आल्याने निश्चितपणानं युवकांच्यामध्ये एक ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाची शहरात आणि तालुक्यात वाढणार आहे. इम्रान भाईने आता मी काय जास्त बोलत नाही, पण तुम्ही काळजी करू नका, इम्रान भाईची सगळी जबाबदारी इथून पुढे माझी. तर इम्रान अभी प्रदीपजी उबाळे रिपब्लिकन पॅन्थरचे यांचा.
मध्ये त्यांनी काम केलं. त्यांनी आतापर्यंत इथं ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं. त्यांचेच पुत्र जे काँग्रेसमध्ये शहर अध्यक्ष म्हणून काम करत होते इम्रान भाई शेख, जे अहोरात्र इथं माझ्याबरोबर शेतकरी चळवळ असेल किंवा अजून इथल्या गोरगरिबांचे जे कामं असतील, अनेक प्रश्न मार्गी लावण्याचे काम ते करतात. मुस्लिम समाजातील कुठल्याही एखाद्या भंगार गोळा करणारा पोरगा असेल किंवा एखादा गोरगरीब मुलगा असेल किंवा गोरगरीब तिथले लोक राहणाऱ्या वस्तीतले लोक असतील, त्यांच्यासाठी कुठलंही अडचण आली तर आतापर्यंत इम्रान भाईंनी इथं बसून सोडवण्याचं काम केलं. त्यांचं काम जे आहे ते पूर्ण तालुकाभर मुस्लिम समाजामध्ये आहेत आणि आज त्यांनी आपल्या इम्रान भाईंनी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या अनेक सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांना आपण सांगितलं की या तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रभर महेबुब भाई शेख यांचं नेतृत्व वाढत आहे आणि आज तुम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. म्हणून महेबुब भाई शेख यांच्या मागे बिना अट बिना शर्त किंवा कुठलीही अट किंवा कुठलीही शर्त न टाकता त्यांनी आज महेबुब भाई शेख यांना पाठिंबा देऊन महेबुब भाई शेख यांच्या वाजणाऱ्या तुतारीसाठी बळकटी देण्याचं काम इथं केलेलं आहे. आज इम्रान भाई आल्यामुळं हजारो युवक आज त्यांच्या मागे इथं मुस्लिम समाजातले आलेले आहेत आणि मुस्लिम समाजातल्या काही नेत्यांना वाटत होतं की सर्व मुस्लिम समाज जे अहोरात्र इथं एक व्यवस्था तयार करत होते की महेबुब भाई शेख यांच्या मागे मुस्लिम समाज नसून इथल्या प्रत्येक समाजातील किंवा अनेक ह्याच्यामध्ये आम्ही जो काम करणारे मुस्लिम समाजातील बडे नेते आहेत जे स्वार्थासाठी आज पुढच्या पार्टीमध्ये म्हणजे जातीय पार्टीमध्ये काम करत आहेत, पण इम्रान भाईला जातीय पार्टीमध्ये कधीच न काम करणारा इम्रान भाई युवक आज आमच्याबरोबर येऊन पुरोगामी विचारसरणीच्या पार्टीबरोबर महेबुब भाई शेख यांचे हात बळकट करण्यासाठी आलेले आहेत. तरी मी त्यांचं पार्टीतर्फे स्वागत करतो आणि यानंतर महबूब.
आमचे मित्र स्वर्गवासी, खरं तर ते आमच्यापेक्षा ज्येष्ठच होते, पण आम्ही मित्रत्वाने हमेशा वागायचो. असे आमचे स्वर्गवासी नूरभाई यांचे सुपुत्र आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि महबूबभाईच्या पाठीमागं उभा राहत आहेत. हा एक खूप मोठा आनंद आहे. कारण कसं आहे, वेळ प्रसंगी माणूस जो उभा राहतो तो आयुष्यभर आठवणीत राहतो. आणि आताच त्यांनी सांगितलं इम्रान भाईने की मला अनेक आमिष अनेक ही मला लावून मला तिकडं खेचायचा प्रयत्न करत होते, पण मी इम्रान भाई सांगतो, तुम्ही जर तिकडं जर गेलेला असतात तर आपल्या मराठीमध्ये म्हणे की हुरळले मेंढी आणि गेलेले लांडग्याच्या कळपात, आणि लांडग्याच्या कळपात गेल्यावर लांडगे ही त्याचं ते फडताच पाडीत असते, ती त्याला सोडित नसते, तर फडशात पाडत असते.
वाघ लांडग्याच्या कळपात जातच नाही.
त्यामुळे तुम्ही आता वाघाच्या कळपात आलात, त्यामुळे तुमचं स्वागत आहे. आणि या निमित्तानं महबूबभाईच्या वतीनं मी तुम्हाला वचन देतो की तुमच्या भावी वाटचालीत आणि राजकारणात आम्ही तुमच्या खंबीर पाठीमागे राहत.
आम्हाला काय नाही पाहिजे, तुम्ही आणि महबूब भाई खंबीरपणे आमच्या मागे साथ राहा फक्त, संपला विषय.
नाही बरं का, खंबीरपणे तुमच्या पाठीमागे राहत आणि वडीलकीच्या नात्याने किंवा वडील भावाच्या नात्याने तुमच्या पाठीमागे आमचा कधी बी आशीर्वाद राहील हे आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. कारण ही
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.